अमोल शेठ नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. किती म्हशी आलेले आहेत आपण?
आपल्या आठ होत्या, आता पाच राहिल्या, तीन इकल्यात.
बरोबर, आठ होत्या, पाच राहिलेले, तीन विकलेले आहेत.
हा, आपले काय आपल्या हरियाणाचे समजा इथले लोकल.
तर आपली खरेदी कुठली असते मग? बरोबर, बाकी खेडेपाडीची खरेदी असते, बाकी हरियाणाची खरेदी असते.
हा हा, बाकीच्या
आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
आपले काय उघडेच.
उकडेचे व्यवहार होतात.
हा, मग त्यांना दोन टाइम पिळून देऊ, अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या गॅरंटीत.
आणि जर ओळखीचे आले तर मग दोन टाइम पडून देणार. बरोबर. आपल्याकडे गाभण आणि जलनी म्हशीची काय गॅरंटी देत आपण मग?
अंगाची आणि सडाची.
सडाची. आता आपल्याकडे ज्या म्हशी आहेत त्या कशा कशा भावाने दिलेल्या आहेत आपण?
हा, आपल्याकडे ऐंशी हजारापासून तर दीड लाखापर्यंत आहे.
ऐंशी हजारापासून तर दीड लाखापर्यंत आपल्याकडे जातीवंत मुरा जातीच्या म्हशी भेटणार आहेत. आणि काय दुधाची कॅपॅसिटी असणार यांची?
प्युअर. हा, दहा बारा चौदा पंधरा. आता ही हा एवढे उठ्या बरं.
दहा बारा चौदा. मित्रांनो क्वालिटी पण मित्रांनो एक नंबर क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत.
अबे आता हे
अमोलला यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल नंबर टाकणार आहे. क्वालिटी एक नंबर आहे. दहा बारा पासून या ठिकाणी दुधाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा, टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी मुर्रा जातीच्या जातीवंत म्हशी पाहायला भेटणार आहेत. आता ही काय भावाने ही बाजू
ही केवढी हिचं सांगायला एक लाख पंचावन्न हजार आहे. ती जाफर हिची सोळा ते सतरा लिटरची कॅपॅसिटी आहे.
दोघा टाइमला.
हा, दोन्ही टाइम.
आणि किती जापेला हे?
हा, ही तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
किती जापेला? तिसऱ्यांदा आता ही व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
आता माझ्याकडचे शेतकरी युट्यूबच्या माध्यमातून येईन तर व्यवहारात मागं पुढं होईन.
बरोबर, व्यवहारामध्ये मागे पुढे होणारे सांगायच्या किमती असतात त्या.
हा हा, फक्त सांगायच्या किमती.
बरोबर. ही बाजूची
हिच्या बाजूची हवाई प्युअर हरियाणाची, प्युअर हरियाणाची, प्युअर जाते म्हणता.
प्युअर हरियाणाची एकदम जातीवंत आहेत.
हिचे सांगायला एक लाख दहा हजार रुपये, पण व्यवहारात बसल्यावर मागं पुढं होईल.
काय ऑफर हिची वाली मग? मागे पुढे होणार एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. क्वालिटी पहा, शेतकऱ्याला पुरवडेलाच्या भावाने या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. व्यवहार पण चांगला यांचा वाला. ही बाजूची काय किंमत आहे?
हिचे सांगायला एक लाख रुपये, पण व्यवहारात मागं पुढं होईल.
लाख रुपये सांगायची, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे.
हा हा, हिला मागितली, हिला ऐंशी हजाराला मागितली.
बरोबर. काही बाजारात मागणी कोणी किती मागितली का अनुपर्यंत? कितीपर्यंत? ऐंशी हजारापासून. आणि किती अंदाज असेल बरं हे?
आता ही का तिसऱ्यांदा म्हैशी.
तिसरे वेताला ही. बरोबर.
हा, अजून आठ दहा दिवस.
दुधाची कॅपॅसिटी काय असेल तिची?
हिचे दहा ते अकरा लिटरची कॅपॅसिटी.
दहा ते अकरा असेल शंभर टक्का. हे बाजूची मग
अबे कच्ची आहे हा, ही बारा लिटरची कॅपॅसिटी.
ही कच्ची आता दोघा टाइमला सहा सहा देणार आहे. काय ऑफर हिची वाली मग?
हा, सहा सहा. हिचं सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये ऑफर आहे.
हा हा, मग
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होतील. बरोबर. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. आपली घरी पण दावा नसते, बाजारामध्ये जर आला शेतकरी घरी पण आला तरी व्यवहार होणार आहे.
हा, आपल्या घरी मोठा गोठा काय.
बरोबर. ही बाजूची मग
हिचं सांगायला सत्तर हजार रुपये.
सांगायला सत्तर हजार रुपये, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे.
हा, अजून कमी जादा होईल.
आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस कशी असते मग म्हशींची?
हॅलो, आपल्याकडे सत्तर हजारापासून तर दीड लाख रुपयापर्यंत म्हैशी.
सत्तर हजारापासून तर दीड लाखापर्यंत आहे.
हा,
तर शेतकरी बांधवांना संपूर्ण म्हशींच्या या ठिकाणी किमती वगैरे सांगितल्या आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर जातीवंत आणि टॉप क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर अमोलला त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव अमोल कांता वैरागरे. सत्तर त्र्याऐंशी सहाशे नऊ सहाशे ऐंशी हा माझा नंबर आहे.
बरोबर. तर शेत हो
हा, जे बी माझ्याकडे शेतकरी येते त्यांना एक खायची राहायची सारी व्यवस्था आहे आपल्याकडे.
संपूर्ण व्यवसाय राहण्या खाण्याची व्यवसाय आपल्याला तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्या किमतीमध्ये शंभर टक्का व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हा, त्यांना दोन टाइम पिळून देऊ आपण शंभर टक्के. जे पण फोन लावून आल्यावर त्यांना शंभर टक्के आपल्याकडे राहण्याची खाण्याची सोय होईल काय.
बरोबर. संपूर्ण सोय आणि राहायची संपूर्ण सोय आणि आपल्याकडे घरी पण दावा नसते आपल्याला
हा, ओके. हा हो, घरी आपल्याकडे कंटिन्यू वीस म्हशी पडून राहतात.
असतात आपल्याकडे.
हा,
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला संपूर्ण माहिती सांगितली. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर अमोलला त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा.
ज्ञानेश्वर दादा नमस्कार.
हो नमस्कार भाऊ, जय श्रीराम. बोला भाऊ.
नमस्कार, जय श्रीराम. किती म्हशी आणलेल्या आहेत आपण आज?
एका दहा म्हशीत भाऊ.
दहा म्हशी आणलेल्या आहेत. काही दिल्या का सकाळपासून?
हा भाऊ. हा दिल्या ना भाऊ, सहा दिल्यात, सहा म्हशी दिल्यात.
किती दिल्या? सहा म्हशी दिल्या.
हा चार म्हशी राहिल्या, दोन म्हशी व्यवहार चालू आहे भाऊ.
बरोबर. आता हे कशा कशा भावाने द्यायचे आपल्याला माहिती?
आता आपल्याकडे ऐंशी हजारापासून ते एक लाख साठ हजारापर्यंत रेंज आहे भाऊ म्हशीची.
बरोबर. ऐंशी हजारापासून तर एक लाख साठ हजारच्या भावाने आपल्याला या ठिकाणी व्यवहार होतो.
हा भाऊ, हा हा.
आपल्याकडे गाभण आणि जनलेली म्हशी काय गॅरंटी देता मग आपण?
आता आपल्याकडे गाभण म्हशी सध्याला तीन आहेत आणि सात म्हशी जाणलेल्या आहेत.
बरोबर. बरोबर. जनलेली आणि गाभणची काय गॅरंटी देता आपण असं?
तर आता आता माझ्याकडं जाणलेल्या म्हशीची आणि गाभण म्हशीची अंगाची साडाची दुधाची गॅरंटी राहते मेजर साहेब.
बरोबर बरोबर.
हा भाऊ.
महाराष्ट्रामधून कुठेही शेतकरी आला, तुम्ही ज्या किमती सांगणार त्यामध्ये शंभर टक्का व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
पावती वगैरे सर बनवून देता आपण?
हा गाडी पावतीची झाल्या तिथं सगळे व्यवस्थित होईल साहेब.
बरोबर. आता हे, किती अंदाज असेल दादा ही?
आता मी तिसऱ्यांदा आहे.
ही तिसऱ्या वेताला असेल ही.
हा आता जनन ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा जनेल ते. आता दुधाला कशी असेल दोघा टाइमला ही?
हा जनन आता आपल्याला बारा लिटर दुधाची गॅरंटी आलेली पुढून.
सहा सहा देणार आहे दोघा टाइमला ही.
हा पुढून आपल्याला बारा लिटर दुधाची गॅरंटी आलेली, पण आपण दहा लिटर दुधाची गॅरंटी देऊ.
बरोबर बरोबर. ऑफर काय म्हैस पाहिजे?
आता तिची ऑफर सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे.
हा कमी जास्त होतील ना भाऊ.
बरोबर.